नमस्कार मित्रांनो, ग्रामपंचायत ओरी, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्यामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत 15वा वित्त आयोगच्या माध्यमातून महिला बचत गट व्यावसायिक प्रशिक्षण व अभ्यास दौरा दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी करण्यात आला. या दौऱ्याच्या माध्यमातून आपल्या कोकणातील दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे भेट देण्यात आली. शेळीपालन विभागात शेळ्यांना राहण्यासाठी विशिष्ट अशी योजना केली होती, जेणेकरून त्यांचं मलमूत्र खाली पडेल आणि व्यवस्थित साफसफाई राहून शेळ्यांच्या आरोग्याला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही. यानंतर कुक्कुटपालन विभाग पाहायला मिळाला. या विभागात अझोला नावाची वनस्पती पाहायला मिळाली. या अझोलाचा उपयोग जनावरांसाठी पूरक खाद्य म्हणून, हिरवळीचे खत म्हणून आणि भात शेतीमध्ये नायट्रोजन स्थिर करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. गांडूळ खत प्रकल्प. गांडूळ खत हे सर्वांना परिचित आहे. हे खत तयार करण्यासाठी आयसिनिया फोएटिडा जातीचा गांडूळ वापरला जातो. खत तयार होण्याचा कालावधी 90 ते 120 दिवसांचा असतो. हे गांडूळ खत शेतीला वापरले तर आपल्या उत्पन्नामध्ये चांगली अशी भर पडते. कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र दापोली या केंद्रामध्ये कृषी विद्यापीठामध्ये जो अभ्यासक्रम शिकवला जातो याची माहिती खूप सुंदर प्रकारे फलकाद्वारे देण्यात आली आहे. या माहिती केंद्रातील डॉक्टर अहिरे सर यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची आणि नाविन्यपूर्ण संशोधनाने तयार केलेल्या तंत्रज्ञानाची जोड मिळाली तर आपल्याला चांगले उत्पन्न मिळू शकते आणि आपली आर्थिक प्रगती होऊ शकते, हे खूप चांगल्या प्रकारे समजवले. या विद्यापीठाने भारतातल्या विविध गुणवैशिष्ट्ये असलेल्या भात या पिकाच्या 30 सुधारित आणि 5 संकरित जाती विकसित करून प्रसारित केल्या आहेत. त्यामधील काही म्हणजे कर्जत 5, रत्नागिरी 24, पनवेल 1, पालघर 1, फोंडाघाट 1. आपल्या कोकणात पिकणाऱ्या आंबा या फळाच्या सुद्धा अनेक जाती या विद्यापीठाने विकसित केल्या आहेत. त्यामध्ये रत्ना, सिंधू, सुवर्णा, कोकण रुची, कोकण सम्राट, कोकण राजा या काही जाती आहेत. तसेच आपल्या कोकणातील दुसरे पीक म्हणजे काजू. या काजू पिकाच्या अनेक जातींची माहिती सुद्धा या विद्यापीठात मिळते.
तसेच पीक तयार झाल्यानंतर पिकावरती कोणत्या प्रकारचे रोग पडतात, त्याची काळजी कशी घ्यावी, या पिकाला कुठले सूक्ष्मजीव चांगल्या प्रकारे साथ देतात, त्यांची वाढ योग्य प्रकारे होण्यासाठी त्यांना पूरक असतात, या सर्व गोष्टींची माहिती या माहिती केंद्रामध्ये उपलब्ध आहे. अनेक प्रकारची कडधान्ये याची माहिती सुद्धा या माहिती केंद्रामध्ये उपलब्ध आहे. बांबूपासून अगरबत्ती निर्मिती प्रकल्प. हा प्रकल्प उमेदच्या माध्यमातून उभारण्यात आला आहे. या प्रकल्पामध्ये विशाल लांजेकर सरांनी अगरबत्ती तयार करण्याची प्रोसेस कशी असते, मशीनच्या साहाय्याने अगरबत्ती कशी तयार केली जाते हे प्रात्यक्षिकाद्वारे समजावून सांगितले. या प्रकल्पामध्ये विविध प्रकारच्या मशीन आहेत, ज्याच्या साहाय्याने येथील महिला अगरबत्ती तयार करतात आणि चांगले उत्पन्न मिळवतात. यानंतर आम्ही श्री समर्थ काजू प्रकल्प या काजू बी प्रोसेसिंगच्या कारखान्याला भेट दिली. हा प्रकल्प सुद्धा उमेदच्या माध्यमातून बचत गटातील महिलांना व्यवसायासाठी जे आर्थिक सहाय्य मिळते यातून उभारण्यात आला आहे. या प्रकल्पातील राजेश गुरव यांनी काजू बीवर कशा प्रकारे प्रोसेस करून त्यापासून चांगल्या क्वालिटीचा काजूगर मिळवला जातो हे सर्वांना समजावून सांगितले. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होता येते याचे उत्तम उदाहरण म्हणजे हा श्री समर्थ काजू प्रकल्प. यानंतर नैसर्गिकरित्या धान्य वाळवण्याच्या युनिटला भेट देण्यात आली. अशा प्रकारे हा अभ्यास दौरा माहितीपूर्ण मार्गदर्शन मिळवून संपन्न झाला.